जिल्हाध्यक्ष सुरज अवचार यांच्या नेतृत्वाखाली वाशिम येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे मुकमोर्चा आयोजन. वाशिम जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जिल्हाध्यक्ष सुरज अवचार यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर मॅडम यांना निवेदन सादर केले. सदर निवेदन हे मुकमोर्चा काढून देण्यात आले. अकोला नाका छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळून ते कलेक्टर ऑफिस पर्यंत कोणतेही नारेबाजी न करता शांततेच्या मार्गाचा अवलंब करून कलेक्टर एस भुवनेश्वरी मॅडम यांना निवेदन दिले. या मुकमोर्चामध्ये कारंजा, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड आणि वाशिम या सर्व सहा तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य महिला तसेच पुरुष प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना या निवेदनामार्फत सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाल तसेच वेतनवाढ व्हावी अशी मागणी केली आहे. कारण सहा महिने संपले की सर्व प्रशिक्षणार्थी बेरोजगार होतील, त्यांना रोजगार मिळावा, नाहीतर ते पुन्हा बेरोजगार होतील आणि त्यांना खूप समस्यांना सामोरे जा लागेल. त्यांच्यावर उपासमारीची पाळी येऊ नये, सरकारने योग्य ते धोरण ठरवावे, हा या निवेदनामागचा उद्देश होता. वरील माहिती ही प्रसिद्धी प्रमुख राधेश्याम घुगे, युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांनी दिली. प्रतिनिधी Abdul Aziz, news twenty four, aapki awaz.
मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना माझी एवढीच विनंती आहे की साहेब, आम्ही निवडणुकीच्या वेळेस तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलो, तर सर आता प्लीज माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सुद्धा आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार राहावं, हीच माझी विनंती आहे सर. आणि आम्ही जे एवढे युवा प्रशिक्षणार्थी जमलेलो आहोत, तर सर्वांची एक आशा लागलेली आहे सर की आम्ही कुठेतरी गव्हर्नमेंटची म्हणजे सानिध्यामध्ये आलेलो आहोत, तर गव्हर्नमेंटने सुद्धा आम्हाला त्यांच्या जवळच ठेवावं, हीच माझी विनंती आहे सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने. एवढंच मी बोलू इच्छिते.
शिक्षणार्थी कारंजा लाडमधून आलेली आहे. कामठवाडा केंद्र आहे आमचं आणि आजचा आमचा रॅली काढण्याचा हा उद्देश होता की आम्हाला अ, आमचा जो कार्यकाल आहे तो आता संपत आलेला आहे. सहा महिन्याचाच कार्यकाल आहे आणि तो आता वाढला पाहिजे. आम्हाला परमनंट तर ठीक आहे, त्याच्यानंतर आम्ही न काही ना काही होईलच, पण सध्या आमचा कार्यकाल वाढवणे आणि त्याचप्रकारे आम्हाला जे न्याय आहे तो आम्हाला मिळ मिळाला पाहिजे, त्यासाठीच आम्ही ते सगळेजण जमलेलो आहोत. आणि अ- असं वाटत आहे की आजची जी रॅली आहे ती नक्कीच आम्हाला काहीतरी यशस्वी अ, त्याचं अ, लढा अ, होईल.